Dhananjay Munde यांनी तीन वेळा भेट घेतली. धनंजय मुंडे यांची भेट ही वेगवेगळ्या कारणांसाठी होती. भेटीमध्ये मंत्रिमंडळासंदर्भात चर्चा नाही. मंत्रिमंडळाची चर्चा ही ajit pawar आणि शिंदेसोबतच. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. धनंजय मुंडेंनी तीन वेळा भेट घेतलेली आहे. धनंजय मुंडेंची भेट ही वेगवेगळ्या कारणांसाठी होती आणि भेटीमध्ये मंत्रिमंडळासंदर्भात चर्चा नाही. मंत्रिमंडळाची चर्चा ajit pawar आणि शिंदेसोबतच असल्याची माहिती सध्या समोर येते.
त्यांनी तीन वेळा माझी भेट घेतलेली आहे आणि वेगवेगळ्या कारणाने भेट घेतलेली आहे. कुठल्याही भेटीमध्ये मंत्रिमंडळाबद्दल चर्चा झालेली नाही. मंत्रिमंडळाची चर्चा ही धनंजय मुंडेंच्या स्तरावर होत नाही. मंत्रिमंडळाची चर्चा मी, अजितदादा आणि एकनाथराव शिंदे करतो.
Zee चोवीस तास.